नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, या भागामध्ये भयानक सत्याचा असा उलगडा होणार आहे. म्हणजेच की आता ते भयानक सत्य म्हणजे नेमकं कोणतं, तर प्रिया ही प्रेग्नंट आहे असं आपल्या लक्षात येणार आहे. मग आता मित्रांनो, नेमकं हे सगळं झालं कसं हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग आता आपण बघतोय की अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न झालंय. अश्विन आता प्रियाच्याच बाजूने ठामपणे उभा आहे आणि प्रिया जे जे काही बोलेल तिच्या होला हो करत चाललाय. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही नेमकं प्रियाचा खरा चेहरा काय आहे, तो कसा आहे हे सर्व काही कळालेलं असतं. प्रियाच्या विरोधामध्ये त्यांना दोघांनाही पुरावे हाती लागलेले असतात की जेणेकरून प्रियाचा खोटा चेहरा हा लवकरात लवकर पर्दाफाश करेल. आणि मग अर्जुन सायली दोघी त्याच प्रयत्नामध्ये असतात की प्रियाचा खरा चेहरा घरच्यांसमोर कसा आणायचा. अशाच उलाढालामध्ये मध्येच त्यांना समजतं की प्रिया प्रेग्नंट आहे म्हणून. मग आता प्रियाने पहिल्यांदा अशी चाल खेळलेली असते की प्रियाला सुभेदारांच्या घरामध्ये यायचं असतं, सुभेदारांची प्रॉपर्टी हवी असते म्हणून तिला अर्जुनबरोबर लग्न करायचं असतं. अर्जुनच्या प्रेमामध्ये प्रिया फुल वेडी झालेली असते. इथे आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचंही नातं एवढं अटूट असतं की ते प्रियालासुद्धा मात करतात आणि ते दोघेही शेवटी एकत्र राहतात. पण मात्र ही मूर्ख प्रिया, हिला काहीही करून सुभेदारांच्या घरामध्ये कसंही शिरायचंच असतं म्हणून ती वेगवेगळे प्रयत्न करतच असते. तिचे वेगवेगळे प्रयत्न सुरूच असतात म्हणून आता तशीच ती अश्विनबरोबर लग्न करायचं असं ठरवते. म्हणजे असं जशी की प्रिया अश्विनबरोबर लग्न करून ती सुभेदारांच्या घरामध्ये गेली की तिच्या हाती इथे सुभेदारांची सुद्धा प्रॉपर्टी लागेल आणि किल्लेदारांची सुद्धा प्रॉपर्टी लागेल. प्रियाला असं वाटत असतं की तिचे प्लॅन सक्सेसफुली होत चालली आहे, पण मात्र आता अश्विन आता हळूहळू प्रियाच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. अश्विनला असं वाटू नये की प्रिया नाटक करते, ती नाटकापोटी इथे आपल्या घरामध्ये राहते, तिने त्याच्यासाठी माझ्याबरोबर लग्न केलं म्हणून प्रियासुद्धा अश्विनच्या होला हो करत त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच आवागामध्ये प्रिया कधी प्रेग्नेंट होऊन जाते तिचं तिलासुद्धा कळत नाही. असंच प्रिया आणि अश्विन हे दोघेही गाडीवरनं बाहेर चाललेले असतात. तेवढ्यात प्रियाला त्रास होऊ लागतो. तिच्या डोक्यामध्ये बिंगल्यासारखं होत असतं, तशीच प्रियाला मध्ये उलटी येल्यासारखं होतं. प्रिया लगेच गाडी थांबवायला लावते आणि आता प्रियाला उलटी होऊ लागते. अश्विनला तर काही समजत नाही की नेमकं प्रियाला होतंय काय. प्रियाला चक्कर येत असते, पण तेव्हा प्रियालाच कळून चुकलेलं असतं की ती प्रेग्नंट आहे म्हणून. आणि हे सगळं कसं झालं, काय झालं हे सर्व काही आता प्रियाला आठवत असतं. मग त्याच्यानंतर अश्विन प्रियाला विचारत असतो, तन्वी काय झालंय तुला, तू बरी आहे का? पण मात्र प्रिया याच्यावरती एकही शब्दाचं उत्तर देत नाही. आता प्रियाला कन्फर्म करायचं असतं म्हणून ती डॉक्टरांकडे जायचं ठरवते. मग आता प्रिया डॉक्टरांकडे जाते आणि अश्विनसुद्धा तेव्हा प्रियाच्या बरोबरच असतो. डॉक्टर प्रियाला चेक करतात आणि तेव्हा प्रियाला असं समजतं की ती प्रेग्नंट आहे. एका बाजूला अश्विनला प्रिया प्रेग्नंट आहे म्हणून भयंकर आनंद झालेला असतो, पण दुसऱ्या बाजूला प्रियाला काय करावं काय नको करावं काहीच समजत नसतं.
प्रिया आता कायमचीच इथे सुभेदारांची सून होऊन बसते की काय असं प्रियाला वाटत असतं. आता जेव्हा प्रॉपर्टी हाती लागेल तेव्हा कसा पळ काढायचा ह्या गोष्टीबाबत प्रिया विचार करू लागते. तिच्या अख्ख्या पाण्यावरती पाणी फेरलं गेलेलं असतं. पण मात्र मित्रांनो, प्रियाचं सुभेदारांच्या घरामध्ये असलेलं जे काही स्थान आहे ते आता बळकट झालेलं असतं. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही ही गोष्ट समजते की नेमकं आता प्रिया प्रेग्नेंट कशी काय झाली. आता इथे आता त्यांना दोघांनाही काय करावं काय नको करावं काहीच समजत नसतं आणि ते दोघेही विचारांमध्ये पडतात. एका बाजूला त्यांना ही गोष्टसुद्धा समजलेली असते की प्रिया ही खोटी तन्वी आहे, तिने फक्त तन्वी होण्याचं नाटक केलं जेणेकरून तिला सुभेदारांची आणि किल्लेदार दोघांचीही प्रॉपर्टी हडप करता येईल. पण मात्र आता एका बाजूला त्यांच्या दोघांसमोरही मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो की आपण जर सर्वांसमोर प्रियाचा खरा चेहरा आणण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा काहीही फायदा होणार नाही. कोणीही प्रियाला या घरामधनं काढून देण्याचा प्रयत्न जरी केला, प्रियाचा किती जरी टिटकारा केला तरीसुद्धा प्रियाचं स्थान इथे बळकट झालं आहे. प्रिया शेवटी सुभेदारांच्या घरामधनं कुठेही जाऊ नाही शकणार आणि ते दोघांनाही या गोष्टीबाबत नक्कीच कल्पना आलेली असते. त्यांना काय करावं काहीच समजत नसतं आणि तसेच सायली आणि अर्जुन दोघेही शांत राहतात. इकडे एका बाजूला प्रिया प्रेग्नंट आहे या गोष्टीचा अश्विनला तर खूप आनंद झालेला असतो. ते तर पेढे वाटत इकडे गावभर फिरत असतो. आता ही बातमी इकडे महिपत, साक्षी यांना सुद्धा समजलेली असते आणि आता ते दोघेसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात की प्रिया ही काय करून बसली आहे आणि प्रिया हे जे काही करते ना ते सगळं काही खूप भयानक आहे. आता त्यांनासुद्धा नेमकं पुढे काय प्लॅन करावा हे सुद्धा समजत नसतं. प्रिया पुरती अडकलेली असते. मग आता नेमकं प्रिया या सिच्युएशनमधनं मात कशी करणार, सायली आणि अर्जुन हे दोघेही आता नेमकं काय करणार हे आपल्याला पुढे कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.